हे खाली लक्ष पाय खाली.
होय, काल काय तुम्हाला झाला रोग?
कधी?
काल ज्या भाई एवढा कसला रोग झाला, मला आवाज नाही देत कोण.
काय?
काल संध्याकाळी नाटक बघ, मी घरी गेलो बघ.
तू
मी गेला बघ, यशला शिव्या दिल्या ना.
मला माहिती नव्हतं कधी गेला, मला दिसलाच पण नाही का.
आणि मी वाट किती बघ, यशला मला फोन करू निघाल्यावर तुम्ही कुठे गेले होते. मला मी समजून तो बोलला मला जाताना चालला, ठीक आहे, आल्यावर फोन कर ना. अरे फोन पण नाही केला काय नाही. तर मी वटीवर आणून तुम्ही किती लोले वटीवरती रियाचे.
अनुज भेटला आम्हाला.
मग अनुज नंतर घरी आला, मी गेला घरी झोपाय. अनुजला विचारू, अनुज तुम्ही किती वटीवर लोले आहे? किट आणलास ना?
हम्म.
हॅलो,
गेम खेळू आपण ह्याच्यावर.
उद्घाटनचा पहिला सामना शिवसाई वडवली विरुद्ध श्री गावदेवी वडवली या दोन्ही सामन्यामध्ये खेळ होत आहे.
कसं ऊन लागते बघ, असा अर्धा तास
पाहूया विजयश्री कोणाच्या गळ्यात माळ घालेल काही सांगू शकत नाही.
गाडी देत नाही तुला.
गाड्या दिलं नाही का?
म्हणजे खाली ऍक्सिडेंट जाम झालं ना.
हम्म.
आणि
पण झाला,
हा
कृपया ज्या ज्या संघाने भाग घेतलेला आहे त्या त्या संघाने
आज पण झाला. आज मोठे कारचा झाला कार.
कुठं?
एक सूचना आहे की कृपया पंचांचा निर्णय हा अंतिम राहील,
काय माहित, चांदोरे कुठला गाव माहिती आहे? चांदोरे.
मी पण खाली का ढोकळा.
पंचांजवळ कुणीही वाद घालू नका. छान सुंदर असा खेळ पाहूया. कांबळे मूर्ती लहान कीर्ती महान गणितासाठी पाहावं, परंतु त्यांना पकडत्या पकडीमध्ये ते बाद.
आणि त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा द्रोणेश भायदे. 3 विरुद्ध कशी लढत. द्रोणेश भायदे पाहूया, छान सुंदर, पाहूया पाहूया आणि अगदी पकड पकड
तर पायजाम घासतील नाही.
पावदान घासतात.
आणि पकडीमध्ये ते धरा.
अरे इनर घेऊन, इनर आणलीस ते घातलेस त्या आणायच्या गाड्या घेऊन येऊच मी माझी पण आणायची
नाही नाही.
पाहूया आपल्या संघाला काहीतरी गुणाची भरती करण्याचा विचारमध्ये आपले मोरे काही घाबरून पडले, त्यांना जीवदान देण्याचा
आहे. घासतीन जा आमच्या बहिणी ते लोलशिव हा मग खाला गेला आहे.
हो हो, खलाट केलं ते काय ते.
प्रयत्न त्यांचा. खूप खोलवर चढाई
द्यावायचा मॅट सारखा झाला हा.
पाणी मारा नाही पाहिजे ह्याच्यात पाणी.
आणि रिकाम असते मागे त्यांना प्रत्युत्तर प्रज्योत
पाणी मारलं तरी काय नाही, तो घसायचा घसल नाही द्या घसल जाम ना.
शेण शेणकडे दिला.
पांडव पांडव पाहूया विरुद्ध कशी लढत पाहूया. खूप खोलवर चढाई त्यांची आणि त्यांना सुद्धा काही जमलं नाही, ते रिकामे असते मागे. पुन्हा एकदा पांडव
आयुष्यभर चेन करायला विसरला मी.
सोन्याचे
हो.
दे माझ्याकडे दे.
नीट ठेवशील ना?
थर्डसाठी आलेले आहे शिवसाई वडवलीचे.
त्या लोक आता
गल्यान घाल त्याचे.
आपल्या आणि त्यांना पकड
डाव टाकताय का इथं तल्याच्या बाजूला.
काढ धर.
मॅच चालू झाली.
आणि पाहूया जिंकू किंवा मरू ह्या विचारामध्ये पाहूया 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 आणि खूप अगदी खूप आणि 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 त्यांना पक्का भरपूरशी मेहनत घेतली होती, परंतु त्यांना काही जमलं नाही ते.
तो इकडनं पील पाहिला तर तेव्हा निघून ना.
कान पिलीत ना हा बघ जाम आहे.
धर धर हे धर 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 ये जाम आहे लावडा साला काढताय.
शिवसाई वडवलीचे रवींद्र पाडाव साहेब यांच्याकडून आमच्या मंडळाला 291 देणगीचा स्वीकार झाला. मंडळात अत्यंत आभारी आहे, ऋणी आहे. धन्यवाद.
मला दे.
आम्ही दगड ठेवला रे कुठं बायको ठेवला.
हा सामना संपता होणारा सामना गावदेवी वडवली व कालभैरव वेळास बी हा दोन्ही संघांनी हा सामना संपतात या ग्राउंडचा ताबा घ्यायचा आहे. छान सुंदर गडी कसरत या विचारामध्ये आपल्या संघाला काहीतरी गुणाची भरती करण्याच्या विचारामध्ये.
हॅलो, काय कळला?
काय पोऱ्या बघ डायरेक्ट मसला पाहू पोऱ्या.
पण आपल्या इकडे आपल्या जपतो ना पोऱ्याला, इकडे जपत ना तो पोरा आतून तो बोलला आपल्या मांडीवर बस, मांडीवर बस हा ना, जपत नाही माणूस, जपत नाही त्यांना. बारीक पोरं असतात ना रे एकदम, म्हणजे लग्न झालेलं पण जमतं.
हा आपल्याला नाही ना जमा.
हो मग हा पोरगा दोनदा झाला पोऱ्या, आता झाला तो. आणि ह्याचा बापूस पण पोऱ्या झालेला, बापूस बघशील ना थांब दाखवून तुला.
मौजे बुडकुली ग्रामस्थ कुणबी समाज स्थानिक आणि मुंबई
याला
सामाजिक संस्था आयोजित या क्रिकेट स्पर्धेसाठी आमच्या बोर्डा गावचे समाजसेवक रवींद्र पाडवे साहेब यांचे इथे आगमन झालं, त्याचा इथे सत्कार करण्यात येत आहे. त्या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष रामचंद्र अनंत आगरी यांच्या हस्ते त्याचं स्वागत इथे करण्यात येत आहे.
आणि टार्गेट सेट केलेले पाहूया.
तर कोण ना समजून गाव माणसं
छान छान पाहूया, मेहनत भरपूर आहे परंतु त्यांना सुद्धा काही जमलं नाही.
एक नंबर वालो
अतिशय अशी सुंदर टक्कर दोघांमध्ये झालेले आहे.
काय बोलास, काय बोलास रे, काय बोलास?
दिनेश कदम यांच्याकडून सुद्धा 500 रुपये देणगी आले, देणगीचा स्वीकार झाला. मंडळ अत्यंत आभारी आहे, ऋणी आहे, धन्यवाद. बालू सहादेव आगरी यांच्याकडून सुद्धा आमच्या मंडळाला 500 रुपयाचे देणगी आलेले आहे, देणगीचा स्वीकार झाला. मंडळ अत्यंत आभारी आहे, ऋणी आहे, धन्यवाद.
वडा खातील,
लक्ष्मण धर्म आगरी
वडा खातील.
यांच्याकडून 200 रुपयाचे देणगी आले, देणगीचा स्वीकार झाला. मंडळ अत्यंत आभारी आहे, ऋणी आहे, धन्यवाद.
गेला एक नंबर.
छान सुंदर सामन्याला अतिशय रंगत येत आहे. पाहूया इकडून तिकडे तिकडून अशी लढाईवर लढाई, तडाईवर तडाई होत आहे. पाहूया पाहूया पाहूया, परंतु
काय गाडीला बोटा आहे का?
आणि
हॅलो, या स्पर्धेचे उद्घाटक ऋषिकांत रामा बिराडी यांचा सत्कार या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष रामचंद्र आनंद आगरी यांनी करावा असं त्यांना विनंती करतो.
पाहूया पुन्हा एकदा, पाहूया कांबळे, संदीप कांबळे यांचे चिरंजीव लक्षवेधक विचारपूर्वक असा खेळ खेळत आहे. गडी कसाठी पाहूया विचारामध्ये आपल्या संघाला काहीतरी गुणाची भरती करण्याच्या विचारामध्ये खूप खोलवर तड आहे त्यांची. छान सुंदर असा खेळ. चला मगाशी पहिला पुकार झालेला आहे, मगाशी पहिलाच पुकार केलेला आहे.
मस्त.
गावदेवी वडवली विरुद्ध कालभैरव वेळास बी हा सामना सांगतात. दोन्ही संघांनी ग्राउंडचा ताबा घ्यायचा आहे. छान सुंदर झेलची चढाई होत आहेत.
अरे काय शिवाय देता बाई बारके पोराला. हा मग करताय ना जरा धीरके.
आजच्या स्पर्धेचे उद्घाटक ऋषिकांत रामा बिराडे याचकडून आमच्या मंडळाला 2100 रुपये देणगी आले, त्यांचा स्वीकार झाला.
मस्ती कर नका रे.
मंडळाला अत्यंत आभारी आहे. धन्यवाद. पाहूया पांडव आपल्या संघाला काहीतरी गुणाची भरती करण्याचा विचार आहे, परंतु त्यांना काही जमलं नाही. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा पाहूया. स्पेरो यांचे चिरंजीव 3 नंबर जर्सी पाहिजे, रिकामे असते मागे. पियुष रेडसाठी आलेले आहेत. पियुष कांबळे. पाहूया मूर्ती लहान कीर्तिमान चपल तडाही त्यांची. आपल्या संघाला काहीतरी गुणाची भरती करण्याच्या विचारामध्ये खूप खोलवर तडाई आहे. पाहूया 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 आणि त्यांना सुद्धा बक्कल.
सांगू सांगू काय काय बोलला? बाहेर बाहेर मारतो इथे बाहेर ये जाऊया.
काय माहिती.
चला हा सामना संपला. यापुढील होणारा सामना गावदेवी वडवली विरुद्ध कालभैरव व्यास बी. दोन्ही संघांनी ग्राउंडचा ताबा घ्यायचा आहे, याची नोंद घ्या. आपल्याला तिसरा पुकार झालेला आहे.
कोण कोण आहे, कोण कोण सोबत ते
काय एकटं जाईल.
घरी आहे तुमचे?
हो.
आणि तेजस अण्णा, तेजस अण्णा.
चार युद्धकाशी लढत चालू आहे. पाहूया श्री गावदेवी वडवली विरुद्ध शिवसाई वडवली. ते रिकामी असते मागे त्यांना प्रत्युत्तर श्री गावदेवी वडवलीचे. पाहूया भरपूर ताकदीचे, भरपूर युक्तीचे, परंतु त्यांना काही जमलं नाही आणि ते रिकामी असते मागे त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा. नाती छान सुंदर पाहूया नाती. छान सुंदर असा खेळ होत आहे आणि प्रेक्षकामध्ये वडवलीचे आमचे नारायणजी कांबळे साहेब आपण प्रेक्षकामध्ये आहात. यजमान वडाने आपली बसण्याची व्यवस्था केलेली आहे. नारायणजी कांबळे तसेच मंडळ नारायण कांबळे आपण सुद्धा प्रेक्षकामध्ये आहात, आपण सुद्धा येण्याची कृपा करावी. यजमान वडाने आपली बसण्याची व्यवस्था केलेली आहे.
एक नंबर.
छान सुंदरशी पकड.
विजय नथुराम केळकर या सर्व आपल्याला 100 रुपयाची देणगी आणि देणगीचा स्वीकार झाला मंडळ त्यांचा अत्यंत आभार आहे.
मेन रेडर तोच आहे त्यांचा.
तीन योद्धकाची लढत पाहूया. मूर्ती लहान कीर्ती महान, गडी कसा टिकवा या विचारामध्ये मध्यरेषेला मारण्याचा त्यांचा खूप भरपूर प्रयत्न आहे. पाहूया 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 आणि त्यांना काही जमलं नाही.
निसर्ग उठ, निसर्ग उठ, निसर्ग उठ, दमलास.
दोनचीच आहे.
स्कोर बघ, एकदम फटाफट चालतोय स्कोर बोर्ड.
आ
हॅलो, लिंगनाथ बिराडी आणि तुकाराम चालके यांचं इथं आगमन झालं आहे. तरी
चेहरा माहिती पाहिजे.
दोन्ही मान्यवरांनी
यजमान मंडळी आपली बसण्याची व्यवस्था केलेली आहे.
झालं, चल झालं साहेब.
व्यासपीठावर यायचं आहे.
अतिशय सामन्याला रंगत येत आहे. रंगनाथ बिराडी आणि तुका चालके यांचा या ठिकाणी आगमन होत आहे. तरी आपण व्यासपीठावर यायचं आहे दोघांनी पण. यजमान मंडळी आपली बसण्याची व्यवस्था केलेली आहे. छान, पाहूया.
सरपंच नाही कोण?
हा तोच पंच आणि सरपंच तो सरपंच.
सरपंच
हॅलो, सार्थक अनिल शिगवण यांच्याकडून आमच्या मंडळाचे 200 रुपये देणे गेले आहेत. यांचे तुमच्या मंडळ त्यांचा अत्यंत अंतर्गत आभार आहे.
दाताचा
चला, सामना संपायला काही मिनिटे बाकी आहेत.
मॅच की 500ची
काळभैरव वेळास बी विरुद्ध गावदेवी वडवली दोन्ही संघांनी त्वरित ग्राउंडचा ताबा घ्यायचा आहे. आणि हा सामना संपल्यानंतर दोन्ही संघांना विनंती आहे, सामना संपल्यानंतर आपण नायकपाशी भेट द्यायचा आहे दोन्ही संघ नायकांनी.
झाली झाली.
पुन्हा एकदा पांडव लक्षवेधक विचारपूर्वक असा खेळ, तीन विरोधकाची लढत चालू आहे. पाहूया गडी कसा टिपावा या विचारामध्ये, परंतु मध्ये लाथेने मारण्याचा प्रयत्न त्यांचा काही जमलं नाही. ते मागे त्यांना प्रत्युत्तर 5 नंबरचा जशी प्रदान केले. पाहूया छान सुंदर असा खेळ, पाहूया पाहूया आणि त्यांना पट्टा.
छान सुंदर टक्कर पाहूया. दोन विरुद्ध कशी लढत होते.
भाषा बघ रे.
कृपया खेळाडूंना छान सुंदर असा खेळ पाहूया. उमेश पायदे.